MS media TV, सच सबसे आगे.
नमस्कार लाडकी बहिणो, मी आहे वसीम सिद्दीकी आणि आपण बघत आहात MS media TV. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट करा. आजची व्हिडिओ आहे ladki bahin yojana, 5 लाख महिला अपात्र, या महिलांचे हप्ते बंद आणि या महिलांचे चालू राहणार. आता कोणकोणते बहिणीचे हप्ते चालू राहणार आणि कोणत्या बहिणीचे हप्ते बंद होणार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देणार आहोत. हां, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरेने एक्स ट्विटरवर माहिती दिलेली आहे. काय माहिती दिली आहे, संपूर्ण माहिती. तर मग चला व्हिडिओ सुरू. आदिती तटकरे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांचे नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, एकूण अपात्र महिला 5 लाख. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. अशा प्रकारे ही माहिती ट्विटरवर आदितीताई तटकरेने दिली आहे. तर आपल्याला संपूर्ण माहिती माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळाली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
MS media TV, सच सबसे आगे.